तर विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने देखील उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वक्तव्य केलेलं आहे. मैदानात उतरण्याची गरज आहे, विधानसभेवर महायुतीचा भगवा लागणार असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. पुण्यातील शिवसंकल्प मेळाव्यामध्ये उद्धव यांनी लढाई मैदानात होणार असं वक्तव्य केलं होतं, त्यावर आता प्रतिक्रिया म्हणून उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
बऱ्याच वर्षानंतर मी पुण्यामध्ये तुमच्या समोर येतोय. खरं म्हणजे मला आज जाहीर सभा घ्यायची होती, कारण आता लढाई मैदानामध्येच होणार, हॉलमध्ये नाही होणार. आणि जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं.
मैदानात उतरण्याची आवश्यकता आहे. बघा, मी तुम्हाला आज सांगतो, तुम्ही आजचा दिवस लिहून घ्या. मी पुण्यातही बोललो होतो, आपण जर मैदानात उतरलो तर या विधानसभेवर महायुतीचाच भगवा लागणार आहे. कोणी थांबवू शकत नाही, कोणी थांबवू शकत नाही. पुन्हा एकदा जनतेला हे लक्षात आलंय, खोटं कोण आहे आणि खरं कोण आहे. जनता आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून एकदा ताकदीने मैदानात उतरावं लागेल.